राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांचा अवमान केला, सोलापूरकरने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला, तक्रार दिली पुण्यामध्ये तरी सुद्धा सोलापूरकरवर गुन्हा दाखल झाला नाही. आणि तानाजी सावंतांचा मुलगा मित्रासोबत बँकॉकला आई वडिलांना न सांगता गपचूप निघून चालला होता. कुठल्याही निघून जाण्याला किंवा अपहरण करण्याला कुठल्याही गुन्ह्यामध्ये 24 तासानंतर त्या ठिकाणी FIR दाखल होते. तानाजी सावंतच्या मुलांच्या मिसिंगच्या कंप्लेंटमध्ये म्हणजे फार फार तर 1-1.5 तासामध्ये गुन्हा दाखल झाला. म्हणजे कायदा कशा पद्धतीनं सत्ताधारी वापरतात चुकीच्या पद्धतीनं, हा विचार करणं गरजेचं आहे. तुमच्या कुणाचा गुन्हा लगेच होणार नाही दाखल, बघा तुम्ही.